जगाचा पोशिंदा सध्या विविध संकटांचा सामना करतोय. सरकार म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, परंतु सरकारकडनंही काही मिळत नाही आणि निसर्ग सुद्धा शेतकऱ्याला काही मिळू देत नाही. आज शेतकऱ्याची अवस्था मुकी बिचारी झाली आहे. आपण पिंपळवंडीच्या ह्या घुलेपटामध्ये आहोत. आपल्यासोबत घुलेदादा आहेत. यांच्या इथं केळीचं पीक मोठ्या प्रमाणात आहे. 5 तारखेला झालेल्या वादळामुळे यांचं केळीच्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. आता महसूल विभागाचे कर्मचारी, अधिकारी येणार, पाहणी करणार, तुटपुंजी मदत देणार. शेतकरी आपल्या पिकाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो, काळजी घेतो आणि अशी निसर्गाची अवकृपा झाल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं. दादा, काय सांगाल, आपलं किती रुपयाचं नुकसान झालंय आणि नेमकं काय घडलं?
काय नाही, त्या दिवशी अचानक आलेल्या वादळामुळं भरपूर पाऊस झाला आणि ओढ्या ओढ्या नाल्यासारखे पाणी वावरातून वाहिलं. जमिनीची धूप झाली आणि आमच्या 3000 केळी होत्या, त्यातल्या जवळजवळ दोन प्लॉटमधल्या 500 ते 600 केळी जवळजवळ आमच्या नेस्तानाबूत झालेल्या आहेत.
आता हे 500च्या 600 जे तुमचे केळीचे धूड खुंट होते, साधारण कुठल्या स्टेजला होते आणि नुकसान किती झालं असेल?
सगळे कापणी अवस्थेत होते, म्हणजे कोवळे होते, कापायला पूर्ण आलेले नाही, कापणी अजून सुरू झालेली नाही, परंतु संपूर्ण वेन झालेली होती आणि सगळी नुकसान झाली या 600 फुटाची.
किती आर्थिक फटका किती बसला?
आर्थिक फटका आता बाजारभावाप्रमाणे आजच्या दर 11-12 रुपयाची रेट धरले तर कमीत कमी 1.25 लाख ते 1.5 लाख रुपयाची नुकसान झाली, कमीत कमी 1.25 लाख तर नक्कीच.
तुमचं नाव काय?
बाबूराव पांडुरंग घुले.
आता मला सांगा, सध्या आपण पाहतो सरकार प्रत्येकजण म्हणतं आम्ही शेतकऱ्याच्या सोबत आहोत, प्रसंग काही घडला तरी आम्ही त्याचं सर्वे करू, पंचनामे करू, भरपाई देऊ. आता तुमचं नुकसान 1.25 ते 1.5 लाख रुपये झाले. शासनाकडनं तुटपुंजी अवघे 10-15 हजार रुपये मिळतील, काय त्यात भागणार का हो?
काय भागते आता, काय इलाज नाही त्याला. शासनाने मदत वाढवायला पाहिजे, पण आता काय करेल ते शासनाच्या हाती, आमच्या काय हातात आहे? आम्ही आपलं नुसतं बघत राहायचं आणि गप्प बसायचं.
तुमचं वय किती?
माझं वय 65.
आता तुमच्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये एवढा पाऊस झालेला पाहिला?
हो, मागे एकदा झाला होता, त्याच्यानंतर हा दुसरा.
तेव्हा काय नुकसान झालं?
तेव्हा केळीचीच नुकसान झाली होती.
तेव्हा किती नुकसान झालं?
तेव्हा काहीतरी 350 का 400 फूट गेला होता, तेव्हा जास्त नव्हती, पण यंदा जास्त झालेली.
तुम्हाला जमीन किती?
जमीन 14 एकर आहे आमच्या वडिलांची आणि आमच्या दोघांची.
मग आता तुम्ही वारंवार केळीचंच पीक घेता, तुम्हाला असे पण काही अनुभव आहेत, मग आपण वेगळं पीक घ्यावं असा काय पर्याय?
नाही, आहेत ना, वेगळी पिकं आहेत, परंतु केळी हे नगदी पीक असल्यामुळं आणि थोडंसं आमचं 25 वर्ष हुकमी पीक आणि 25 वर्ष आम्ही सतत घेतो, 2001 पासून तर आज तागात एक वर्ष खाडा नाही आमचं, पण हे 2-3 वेळा त्याला सामोरं जावं लागलं या वादळाला.
हुकमी पीक, पैसे मग आता काय हे खुंट कापून फेकून द्या ना?
फेकून देणार आता, दुसरा काय पर्यायच नाही काही. एकदाच येतं ते वर्षातून आणि ते आता पडल्यामुळं सगळं नेस्तावणूक झालंच.
आता आपण केळीची दुरी पण राखतो ना, म्हणजे काय त्याला म्हणतो आपण खोडवा.
ही दुरीच होती. ही खोडाच होता.
तो पुढचा प्लॉट?
तो पुडवा सुरूचा होता आणि हा खोडा होता.
तिकडचे किती खुंट पडले?
तिकडचे 400 पडले आणि ते 200-250 पडले जवळ.
म्हणजे 600च्या आसपास आहे.
आता महसूल विभागाचं किंवा कृषी खात्याचं कोणी इकडे आलेलं?
तलाठी भाऊसाहेब काल येऊन गेले, त्यांनी पंचनामा केला.
इथे येऊन पाहिलं का हवाई पाणी केली?
नाही नाही, इथे येऊन स्वतः स्वतः आले.
कोण भाऊसाहेब होते?
त्यांचं नाव नाही मला माहिती, पण तो नाही, ते म्हटले फोटो वगैरे फोटो वगैरे काढून आणून द्या म्हटले.
काय भरपाई मिळेल म्हणले का नाही? कळवतो वर आम्ही.
आणि दुसरे जर
अच्छा, म्हणजे फोटो तुम्ही काढून त्यांना द्या,
शेख भाऊसाहेब मला
त्यांची जबाबदारी नाही. आपण पाहावं, प्रत्यक्षात प्लॉटमध्ये जाऊन फोटो काढावा किंवा शेतकऱ्याला उभं करा.
नाही, त्यांनी काढले असतील, पण आम्हाला म्हणले कलर फोटो वगैरे असे काढून द्या.
अच्छा, कलर फोटो काढावा. पूर्वीच्या काळी पण अशी वादळं व्हायची का, किंवा निसर्गाचा लहरीपणा का, किंवा काय कलियुग बदललं म्हणून असं होतंय?
नाही, आता हे नेहमी चालूच राहतं, कधी ना कधी 2-4 वर्षामुळे एकदा ही आपत्ती नैसर्गिक येतेच, त्याला काय विलाज नाही आता.
आपण पाहतोय निसर्गाची आपत्ती शेतकऱ्याच्या मुळावर उठते. सरकारने वास्तविक आपत्ती व्यवस्थापन म्हणून स्पेशल एक वेगळा फोर्स किंवा स्वतंत्र मदत देण्याची उपाययोजना करावी. शेतकऱ्याचं सध्याच्या बाजारभावामध्ये जेवढं नुकसान झाले, जे काही आधारभूत किंमत असेल तेवढी भरपाई द्यायला हवी, परंतु तसं होत नाही. आपण नुसतं म्हणतो हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, एकनाथजी शिंदेसाहेब म्हणतायत हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, परंतु तुमचे कर्मचारी इथे येणार, पाहणी करणार आणि अवघी तुटपुंजी मदत देणार, शेतकऱ्याचा काही उपयोग होत नाही. आज शेतकऱ्याची अवस्था मुखी बिचारी अशीच झालेली आहे. मायबाप सरकार, आपण शेतकऱ्यांसाठी काही करा अशी अपेक्षा. सध्या सरकारवर शेतकरी प्रचंड नाराज आहे. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, ह्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी अप्रत्यक्षपणे सरकारला आपली जागा दाखवलेली आहे. आता जे राज्यामध्ये सरकार आहे त्यांनी तरी जागं व्हावं आणि अशा प्रकारच्या काही घटना घडल्या, आता निसर्गाची अवकृपा कोणाच्या हातात नाही, परंतु असं काही घडलं तर तातडीनं पंचनामा करणं, ते शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं आणि त्याला अर्थसहाय्य करणं गरजेचं आहे. आपण ज्यांना निवडून देतो त्यांची सुद्धा वास्तविक जबाबदारी आहे. कुठल्या क्षेत्राचं नुकसान झालं, काय नुकसान झालं, सध्याचे अपडेट काय आहे, तिथं कृषी अधिकारी कामगार तलाठी गेलाय का, त्यांना भरपाई मिळण्यासाठी आपण काय करतोय का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी ही काही शोभेची वस्तू नाही, त्यांनी सुद्धा लोकांच्या दुःखामध्ये सहभागी व्हायला हवं. जर ही मंडळी शेतकऱ्याच्या सोबत राहिली तर भविष्यकाळी शेतकरी सुद्धा अशा लोकप्रतिनिधींच्या सोबत राहू शकतो. परंतु लोकप्रतिनिधी फक्त दिखावपणा करत असेल तर भविष्यकाळामध्ये शेतकरी सुद्धा सरकारबरोबरच ह्या लोकप्रतिनिधींना सुद्धा योग्य प्रकारे बक्षीस दिल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
तुमचं काय नाव?
गोरक्ष किसन घुले.
याला किती खर्च आला होता?
1 लाख रुपये.
संपूर्ण बागेला?
संपूर्ण बागेला 3 लाख रुपये.
आता एवढं मोठं नुकसान झालं, शासनाकडनं काय भरपाई मिळेल?
शासन काय एकरी देत 5-6 हजार रुपये, लईत लई 10, त्याच्या पुढं काय देत नाही अगदी त्याच्यात काय मजुरी नाही निघत.
त्याच्यात काय होणार? काय तुमची अपेक्षा?
आमची अपेक्षा मज भरपूर आहे, पण आता शासन देईन त्याच्यावर.
निसर्गाची अशी वारंवार अवकृपा होते, काय कलियुगाचा फेरा समजायचं का काय नेमकं काय समजायचं?
4-2 वर्षातून अशी एक आपत्ती येतेच.
एवढं मोठं नुकसान झालं, तुम्ही अगदी स्वतःच्या लहान बाळाप्रमाणे किंवा आपण म्हणतो बाबा हाताला एखादी जखम झाली तर त्या फोडाप्रमाणे आपण या पिकाला जपतो आणि आपल्या डोळ्यासमोर एवढं नुकसान होतं, काय वाटतं? दुःख होतं.
दुःख होतं पाव.
तुम्ही आता ही बाग अर्धलने केलेली?
अर्धलीने केलेली.
आता जे मूळ मालकला तर तुमचं त्याचं काय ठरलेलं असेल ते द्यावं लागेल, तुम्हाला मोठा फटका बसला.
हा, अशी निसर्गाची कृपा, काय करायचं आम्ही तोंड बडवायचं, काय करायचं आता? द्यायला तर काय चुकणार नाही केलेल्यांना. काय करावं, काय आम्ही जगावं कसं?